भारतातील एकूण कांदा उत्पादनामध्ये मोठा वाटा हा आपल्या Maharashtra राज्याचा आहे. आपली ही भरभराट अशीच चालत राहावी, वाढत राहावी या दृष्टीनेच आम्ही Mahadhan आमच्या कांदा उत्पादक मित्रांना त्यांच्या शेती व्यवसायामध्ये मदत होईल अशी प्रश्न शृंखला घेऊन आलो आहोत. चला आजचा प्रश्न आणि त्याचं उत्तर जाणून घेऊया. Croptek कांदा या कांद्यासाठीच्या संपूर्ण पोषण समाधानाचा बेसल डोस काय आहे आणि त्याचा काय परिणाम कांदा पिकावर दिसतो?
Mahadhan क्रॉपटेकचा कांदा उत्पादनावरती काय परिणाम होईल मी नक्कीच सांगतो. नमस्कार शेतकरी बंधूंनो. Mahadhanचं Croptek कांदा म्हणजेच Mahadhan Croptek 8:21:21 हे पीक पोषण समाधान अत्यंत प्रभावी, संतुलित, संपूर्ण समाधान आहे. कारण भारतात अशा प्रकारची टेक्नॉलॉजीनं तयार केलेलं म्हणजे न्यूट्रिएंट अनलॉक टेक्नॉलॉजीनं युक्त असलेलं हे एकमेव असं उत्पादन म्हणजेच खत आहे. Mahadhan क्रॉपटेकमध्ये शेतकऱ्यांच्या खत नियोजनातील मुख्य समस्या तसेच पिकाची योग्य गरज ओळखून त्याची रचना केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्याला वापरताना सुटसुटीतपणा येतो व खतांचे संतुलन बिघडण्याचा कोणताही धोका राहत नाही. त्यामुळे शेतकरी हा निश्चिंत राहतो. कांदा पिकाच्या उत्पादनामध्ये बेसल खताचे महत्त्व लक्षात घेता Croptek खताचा बेसल डोस देण्यासाठी शेतकरी बंधूंनो प्रति एकरी Mahadhan Croptek 8:21:21 या खताची 1.5 बॅग व Mahadhan बेन्सल सुपरफास्ट या खताच्या 10 किलोच्या 2 बॅगा वापराव्यात. Croptek खतात उपलब्ध असलेल्या आधुनिक तंत्रज्ञानामुळे व त्याच्या संतुलित रचनेमुळे त्याच्या बेसल डोसद्वारे पिकाची मुळी अत्यंत जोमदार फुटते. त्यामुळं जोमदार वाढ होऊन त्याचा चांगला परिणाम म्हणून एक समान आकाराचे कांदे मिळतात, पर्यायानं उत्पादन वाढते. कांदा पिकाच्या अधिक माहितीसाठी शेतकरी बंधूंनो बघत राहा Mahadhan प्रश्न शृंखला.
अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या Mahadhan चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि यशाचा महामार्ग जाणून घ्या. आणि हो, नोटिफिकेशन बटनावर क्लिक करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुन्हा.